चि.ओंकार आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्राजक्ता यांच्या मेहंदीच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले सर्व आप्तेष्ट पाहुणे मंडळी आणि सर्व मित्रमंडळी यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. समोर काही मी विनोदी किस्से सादर करणार आहे. कृपया करून तुम्ही इकडे बसला तर बरं होईल. लिंबाचं झाड हे कडू असतं आणि संध्याकाळी जर लिंबाच्या झाडाखाली बसलं तर लिंबाचे गुण आपल्यात उतरू शकतात. एवढं सांगून समजत नसेल तर तुम्ही बसू शकता तिथे. आज या ठिकाणी आपण जमलो आहोत, परंतु या ठिकाणी आल्यावर मला एक आठवण होते, ती म्हणजे काका आणि मावशीची. त्यांच्याविषयी मी एक मिनिट थोडी माहिती सांगतो किंवा आठवण सांगतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. स्वर्गीय काका नेहमी इथं आल्यानंतर सांगायचे की पाहुणे मंडळीवर त्यांचा जीव असायचाच, परंतु इथून जाताना त्यांचं लक्ष असायचं. पाहुणे मंडळी कोण असले तर त्यांना जाताना ते विचारायचे, तुम्ही राहणार आहे का जाणार आहे? पण जाणार म्हटलं तर पटकन निघा, अर्थात ते प्रेमापोटी आणि तुम्ही सुरक्षित घरी जावं यासाठी काका सांगायचे. आणि मावशीविषयी सांगतो, मावशीचं खूप प्रेम असायचं आमच्यावर. मावशी कधीच आम्हाला मावशीनं मोठं मानलं नाही. इथं आल्यानंतर ती नेहमीच अंगावर हात फिरवायची. आज जर मावशी इथं असती तर तिला खूप आनंद झाला असता. माझ्या ओंकारचं आज लग्न आहे असं म्हणली असती, परंतु आज ती आपल्या इथं नाहीये. आणि तिची एक आठवण सांगतो, ती नेहमी इथून जाताना अंगावर हात फिरवायची आणि मुका घ्यायची. जरी आज मी एवढा असलो तर मुका घ्यायची, परंतु मावशी गेल्यापासून तो प्रकार अजूनही कधी घडला नाही इथं, आणि ती अपेक्षा नाही माझ्याकडून, परंतु ती मावशीची आठवण मी सांगतोय. या ठिकाणी सुद्धा तशी एक व्यक्ती आहे, मी माझी मावशी, हंसा मावशी आहे इथं. हसण्यासाठी जीवन आपले हसलेच पाहिजे, दुःख आणि संकटाला हसत समोर गेले पाहिजे. पण काही माणसं खूप कंजूस असतात, हसण्यात सुद्धा कंजूसी करतात. पण हसण्याचे बी वेगवेगळे प्रकार पडतात. काही माणसं गालातल्या गालात हसतात, काही माणसं गालातल्या गालात हसतात, काही माणसं खूप मोठ्यानं हसतात, काही माणसं तर भिंताड पडल्यासारखं हसते ती. पण कसं का ना हसलं पाहिजे. याविषयी मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. तो किस्सा असा आहे, लग्न झाल्यावर काय होतं, तर माझं एक म्हणणं आहे, लग्न झालेल्या पुरुषाला एक शेपूट येतं.
आता तुम्ही म्हणाले काय भानगड आहे, शेपूट कसं आहे? तर शेपूट म्हणजे काय, लग्न झाल्यानंतर जी नवरी असते आणि नवरदेव असतो किंवा ती जोडी असते, तेव्हा ती बायको नेहमी काही ना काही सांगत असते. आणि कितीही गडबडीत असला त्याला हाक मारली का ती शेपूट वाढल्यासारखं आहो म्हटलं का तो थांबतो जागेवर. हा प्रत्येकाचा एक अनुभव आहे. तर ते त्या पद्धतीची शेपूट आहे. आपण आहोचे मानकरी म्हणतो तो शेपटाचाच मानकरी असतो खरं तर. आणि हा प्रश्न मला आज झाला होता घरी येताना, तरी मी मागं बघितलंच नाही, तसंच आलो मी निघून शिना.
म्हणजे ओंकारला इशारा समजायचा.
ओंकारला आता उद्या शेपूट येते. जुळून आल्या रेशीम गाठी, जुळून आल्या रेशीम गाठी, मन आनंदाने डुले, ओंकारच्या ओंजळीमध्ये प्राजक्ताची फुले, ओंकारच्या ओंजळीमध्ये प्राजक्ताची फुले. दुसरा किस्सा सांगतो मी, सासूबाईची बासुंदी. ऐकला असेल तुम्ही, ज्याने ऐकलं त्याने काय विषय घेऊ नका, ज्याने ऐकलं नाही त्याने ऐका. हा काय प्रकार आहे सांगतो तुम्हाला. नवीन लग्न झालेलं असतं, 5-6 महिने झालेले असतात आणि धोंडा महिना येतो आणि धोंड्या महिन्याला सासरवाडीकडून त्याला जावायला आमंत्रण येतं की धोंड्याचं ताट जेवाय या. सासूचं लक्ष लय असतं जावायवर, प्रत्येक जावायवर, आणि जावाई येत असतो. जावाई शहरातला असतो आणि सासरवाडी खेड्यातली. तो आला, तो बायको बरोबर घेऊन आलेला असतो. इथं येऊन बघतो तर सासरा जरा थोडा राजकारणी गावातला, त्यानं गावातले म्हणजे सणात पाहुणा काढायचा, जावायला बोलवले. मग गावातले ग्रामसेवक, शाळा मास्तर, तलाठी अशी बोलवले असतात लोक. जावाय आल्यावर म्हणतो याला, जावाय मी आहे का, ही लोक कशाला बोलवले तिथं? मग जावायसाठी एक स्पेशल पदार्थ बनवायला चालू केलेला असतो, बासुंदी. बासुंदी बनवायचं काम चालू असतं. सोप्या तिकडं ही मंडळी बसलेली असते, ती सासूबाई त्या ठिकाणी बासुंदी बनवत असते. पावसाळ्यात जरा दिवस असते तर जळण जरा ओला असते, त्यामुळे धूर होत असतो, दूध शिजत असते, सासूबाई हलवत असते. आणि मग जावाय तर इकडे बसलेला पेपर वाचत, पण लक्ष आपली सासू कशी काय बनवते ही बासुंदी बनवाय सासू पटायच असते. आणि मग ती बघत असते तिकडे. थोडा वेळ झाला आपलं ही बघते, पण धूर झाल्यामुळे जरा नाकात धूर गेल्यावर जरा अडचण होती, नाकातला माल पातळ झालेला असतो. थोडा वेळ झाला आणि काय एकदम अशी एक हातभर लांबडी नाळ त्यात पडली.
सासूबाईने बरोबर चांपा हलवलं तसं ढवळून टाकलंय. तिला काय माहित आहे, मांजर दूध पितं डोळं झाकून, पण त्याला काय माहित असतं दुसरी बघते ती. हे गड्यानं बघितलेलं असतं बरोबर, त्यानं बघितलेलं असतं. मग आता त्यानं ठरवलं काय जर झालं तर आता तिकडे बघायचं नाही, त्या नादालाच लागायचं नाही. तोपर्यंत जेवणाचं टायमिंग झालं की आता नोकरदार मंडळी म्हणल्यावर गडबडच करते ती, कुठली नोकरदार, उरका आम्हाला जायचं आहे. ह्यानं ठरवलं आता जेवायचं नाही आपण म्हणला. मग ही बसली जेवायला, ही काय जेवायलाच जायना, नाही म्हणला मी नंतर जेवतो. बऱ्याच जणांनी आग्रह केला तर नाहीच म्हणला हो. मग ती गडबड करायला लागली, तुम्ही म्हणला जेवून घ्या, कशाला बिनकामाचं माझ्यासाठी तोटा करू नका. बसली जेवायला तिकडे ती. आणि मग ही जेवणच थोडा वेळ झालं, यांची निमी अर्धी जेवण झाली, पण आता शेवटी जावं म्हणलं त्याला आग्रह जास्त असतो. सगळेजण आग्रह करायला लागली. मेहुणा आला, दाजी उठा चला. हे नाही जेवत म्हणला. सासरा म्हणला, अहो आमच्याकडे काय चुकलं बिकलं का? नाही, काय जो चुकलं नाही म्हणला. तोपर्यंत सासू स्वयंपाकघरात गेलेली असते तिकडं. मग मेहुणी येते, ज्याला धाकटी मेहुणी असते तो नशीबवान असतो बरं का. तशी त्याला एक धाकटी मेहुणी होती. ती म्हणली, ती आली आणि तिने तिकडून बासुंदीचा एक ग्लास भरून आणलेला. ती म्हणली, दाजी माझं ऐकाय तेवढं, दाजी ऐका ना हो माझं, असं ती लाडानं म्हणू लागली. ती म्हणला, मी काही केलं तर खरं नाही दाजी, एक घोट तर बासुंदी घ्या ना माझ्या हातची. अजिबात नाही म्हणला, बासुंदीचं नाव सुद्धा काढू नको म्हणला. एंड्रेचा घोट दे, ती घेतो तुझ्या हातनं, पण बासुंदी काय घेणार नाही म्हणला. काय झालं, तसंच ती रडत गेली. रडत गेल्यावर घरात गेली, जाऊन आईला सांगितले की असं झाले, काही घेत नाही, नाहीच म्हणतोय जावं म्हणली, दाजी नाहीच म्हणतात. मग हाय कमांड रागाला झाली, एवढ्या अब्दून बासुंदी बनवली कसा घेत नाही बघतीस. तावान झाली. म्हणजे काय झाले, कुठं काय झालं म्हणला, आणि तुम्ही जेवण कसे बाय नाही म्हणली, एवढं सगळं बनवले तुमच्यासाठी. तोपर्यंत इकडे यांनी 5-5 वाटे हाणल्या होत्या, मास्तरनं जर 6 वाटे हाणल्या होत्या. नाही आपल्या गुरुजीचा काय संबंध नाही तर आमच्या इकडच्या मास्तर सांगतोय. मग घ्या की म्हणली, असं करताय, मला काय खाऊ काय नाही एवढं बनवलंय, बासुंदी तर घ्या की म्हणली, तुमचा शेंबूड खावा म्हणला, मी बघितलंय सगळं म्हणला मगाशी, मी इतक्या उशीर गप बसतो तू म्हणला कशासाठी, ही जेवते ती म्हणून शिरा म्हणला. ही ऐकल्यानंतर काय यांच्या उलट्या चालू झाल्या.
अशा पद्धतीने हा विनोद मी एक किस्सा सादर करतोय आता, विनोदी आहे. गेल्या वर्षी किंवा मागच्या 5-6 महिन्यापूर्वी एक गाणं आलं होतं. ते गाणं असं होतं, काय सांगू राणी मला गाव सुटना. आणि हे गाणं ज्यावेळेस आलं त्यावेळेस आमच्याकडे एक शहरात राहणारा एक माणूस आहे, त्याच्या आजोबा गेले होते मुंबईला आणि तो आला होता. तो इकडे गावी आल्यानंतर हे गाणं आलेलं, नुकतंच फॉर्मला गाणं होतं. मग ते गाणं अजिबात त्याला पटलंच नाही, कारण तो शहरात राहत होता. हे गाणं आहे मला खेड्यातलं आहे, त्यामुळे मला काही पटत नाही. मग त्याला म्हटलं तुला गाणं कसं पाहिजे? ते मला काय राणी सांगू मला शहर सुटना असं पाहिजे होतं मला. त्या गाण्यात तर बदल करा सांगितलं. माझ्या डोक्यात आलेलं गाणं कसं असायला पाहिजे, मी पहिल्यांदा कडवं गाणं जे मूळ गाणं आहे ते म्हणतो आणि त्यानंतर त्यानं सांगितलेल्या पद्धतीचं गाणं कसं असेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळा मंदिरानी मावे नाग अंग, जिंच्या कपड्या मंदी दुनिया झाली सारी दंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोत्राची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. हे गाणं मूळ आहे, त्यानं सांगितलेलं त्या त्या पद्धतीचं गाणं आहे, ते मी तयार केलं. ते कसं असेल ते त्याला ऐकवलं, ते असं होतं बघा. बंद घरामध्ये आमचा सुखी संसार, राजा राणी आम्ही दोघ दोनच हाय ती पोर, वृद्ध आश्रमामध्ये टाकली म्हाताऱ्याने म्हातार, माणसाची माणसाला नाही ते फिकर, म्हाताऱ्याच्या पॅन्टीचा हुक तुटला, काय सांगू राणी मला गाव सुटना, शहर सुटना. अशा पद्धतीचं त्याला गाणं सांगितलं. त्यावेळी तो जी निघून गेला मुंबईला ते अजून परत आला नाही. पुढचं आहे, पुढचं एक गाणंच आहे, त्याच ह्याच गाण्यासारखं आहे. त्या गाण्यामध्ये बदल कसा झालाय, अर्थात लग्नानंतर आणि लग्नाआधी या गाण्यात काय बदल होतो ते सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. लग्नाआधी प्रियकर प्रियशी किंवा नवीन लग्न झालेली नवरा बायको एकमेकाला वेगवेगळ्या नावानं बोलतात. जानू, पिल्लू, चांदणी, चंद्र, गुलाबाची कळी असं वेगवेगळं असतात ते. पण लग्नानंतर 5-6 वर्षे झाली, 5-7 वर्षानंतर दोन चिली पिली झाली, पण त्यांची खटकं उडायला लागलं, भांडणं व्हायला लागली. त्यावेळेस ते गाणं कसं होईल, मूळ गाण्याचं मी एक कडवं म्हणून दाखवतो आणि त्यानंतर तयार केलेलं गाणं. तो मुलगा असतो ते कसं म्हणतो ते गाणं सगळ्यांनी ऐकलेलं आहे.
केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पागुळल्या जीवाच भान तू. मुलगी कशी म्हणते? सागराची गाज तू, डोळ्यावर लाज तू, आतुरल्या डोळ्याच सपान तू. आता ही गाणं मेन झालं. त्यानंतर 5-7 वर्षानंतर हे गाणं कसं तयार होत असेल ते बघा. निवडुंगाचं झाड कोणी बघितलंय का? त्याचं पान बघितलंय का? केवड्याच्या पानाच्या विरुद्ध ती निवडुंगाचं पान आहे. निवडुंगाचं पान तू, आता तो म्हणतोय तिच्यासाठी गाणं, निवडुंगाचं पान तू, आगीच झाड तू, वैतागलेल्या जीवाच तू. आता असं म्हणल्यावर ती तर काही गबसती का जावा? ती काय म्हणते बघा, नशीब तू, पत्रात माझ्या पल्ला तू, दारूच्या गोटासाठी झुरत तू, पान तू, आगागीच झाड तू, वैतागलेल्या जीवाचं कारण तू. अशा प्रकारे हा विनोद संपलेला आहे. कवितेचं नाव अन्याय आहे. खरं तर सगळ्यात छोट्या मुलांना, छोट्या म्हणजे वयाने छोट्या, थोरला आणि धाकटं, धाकट्याला वाटत असतं की माझ्यावर अन्याय होतोय. नेमका काय अन्याय झालाय, कोणावर झालाय काय, तर तुम्हाला कवितेत कळेल. कवितेचं नाव अन्याय आहे. लक्ष द्या इकडं आणि टाळ्यांची साथ द्या. बावड्याचं गेल्या वर्षीच झालंय, बावड्याचं गेल्या वर्षीच झालंय. ओंकार दादाचं उद्या आहे, दीदीचं पुढच्या महिन्यात. माझा मात्र कोणीच विचार करत नाहीये, माझा मात्र कोणीच विचार करत नाहीये. जरी मी घरात असलो छोटा, जरी मी घरात असलो छोटा, तरी आता मी मोठा आहे. कोणालाच काही कसं कळत नाही, यात माझा खूप तोटा आहे, यात माझा खूप तोटा आहे. पप्पा गुरुजी असून सुद्धा, पप्पा गुरुजी असून सुद्धा बचतीचं गणित त्यांच्या लक्षात येईना. बचत करायची. पप्पा गुरुजी असून सुद्धा बचतीचं गणित त्यांच्या लक्षात येईना. आई भाकरी करून दमते, तरी सुद्धा सून आणण्याची घाई करीना, तरी सुद्धा सून आणण्याची घाई करीना. वेळ अजून आहे, वेळ अजून आहे, एकत्र बँड बाजा वाजवायची. दादाच्या लग्नात राहिलं, दीदीची तारीख तर आहे ना पुढच्या महिन्याची, दीदीची तारीख तर आहे ना पुढच्या महिन्याची.
अभिषेक पुढे उभा.
मामा मामीची पूजा, मामा मामीची पूजा रोज स्वप्नात बांधतोय, मामा मामीची पूजा रोज स्वप्नात बांधतोय. कोणास ठाऊक कधी देव माझ्या नवसाला पावतोय, कोणास ठाऊक कधी देव माझ्या नवसाला पावतोय.
यानंतर आता दुसरी कविता एक आहे, ती सादर करतोय. कविता ही आपल्या ग्रुपमधल्या जोड्यावर आहे. आपला एक ग्रुप आहे दादाचं कुटुंब, त्यातील असणाऱ्या काही जोड्या आणि काही बाहेरच्या आहेत, त्या जोड्यावरती आहे. जोडी नंबर 1 असं कवितेचं नाव आहे. टाळ्या वाजवून कवितेला सहकार्य करा. रतिलाल गुरुजींच्या जीवनामध्ये संगीताची साथ आहे. रतिलाल गुरुजींच्या जीवनामध्ये संगीताची साथ आहे. रेखाच्या छायेमध्ये तुळशीचा राम आहे. रेखाच्या छायेमध्ये तुळशीचा राम आहे. रेशमाच्या गाठीमध्ये विजयची माळ आहे. आता ते नाहीतीच वाटतं इथं कोण. रेशमाच्या गाठीमध्ये विजयची माळ आहे. देवदत्तच्या जीवनावर प्रेमाची छाया आहे. देवदत्तच्या जीवनावर प्रेमाची छाया आहे. सागराच्या लाटेवर पूजा स्वार आहे. सागराच्या लाटेवर पूजा स्वार आहे. शीतल अशा प्रकाशात प्रवीण बिनताल आहे. शीतल अशा प्रकाशात प्रवीण बिनताल आहे. पुनवच्या चांदण्यात प्रकाशमय सोमनाथ आहे. पुनवच्या चांदण्यात प्रकाशमय सोमनाथ आहे. रेशमाच्या स्पर्शाने प्रदीपला साथ आहे. रेशमाच्या स्पर्शाची प्रदीपला साथ आहे. विष्णूच्या जोडीला अक्काताई लक्ष्मी आहे. विष्णूच्या जोडीला अक्काताई लक्ष्मी आहे. रूपाच्या संसारात महादेवाची भक्ती आहे. रूपाच्या संसारात महादेवाची भक्ती आहे. आता भक्ती कोण म्हणून विचारू नका. अवंतिका नगरीमध्ये राजा धनाजी राज्य करीत आहे. अवंतिका नगरीमध्ये राजा धनाजी राज्य करीत आहे. अमोलच्या संसारात पूजा प्रेम भरत आहे. अमोलच्या संसारात पूजा प्रेम भरत आहे. औदुंबराच्या झाडाखाली मंगलमूर्ती विसावली आहे. औदुंबराच्या झाडाखाली मंगलमूर्ती विसावली आहे. वंदन करण्या दोघांचे रवी तेथे उभा आहे. वंदन करण्याच्या दोघांचे रवी तेथे उभा आहे. कवितेच्या एक एक कडव्यामध्ये पडते आहे भर. शुभांगीच्या साथीने कविता करतो आहे शंकर. शुभांगीच्या साथीने कविता करतो आहे शंकर. धन्यवाद. हे पत्रात लिवा, नारायण सुर्वे यांची कविता आणि त्याच कवितेतले काही शब्द घेऊन आपल्या ग्रुपवरती एक मी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे पत्रात लिवा. ज्यांची ज्यांची नाव येतील त्यांच्याकडे ते फिरवायचं.
2 वर्ष कराडला राहून झालो मी डॉक्टर. 2 वर्ष कराडला राहून झालो मी डॉक्टर. परिसरात देतो सेवा, बरी करतो मी जनावर. आता माणसं तपासू का नको, काय ते पत्रात लिवा. आता माणसं तपासू का नको, काय ते पत्रात लिवा. दुसरं पत्र बघा. घरातीलच काही जणांची जमली, काही जणांची झाली, राहिलो मी एकटा. घरातीलच काही जणांची झाली, राहिला. कोणीच लक्ष देईना माझ्या, म्हणतात तू दाखला. तुम्ही बघताय का माझं मी बघू, काय ते पत्रात लिवा. तुम्ही बघताय का माझं मी बघू, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र बघा. फोटो काढण्यासाठी गेलो, फोटो काढण्यासाठी गेलो लग्नात, आला पोटात माझ्या गोळा. कोण आहे वा दादा? फोटो काढण्यासाठी गेलो लग्नात, आला पोटात माझ्या गोळा. फोटो काढता काढता करवली म्हणाली, का ओ मारताय डोळा? फोटो काढता काढता करवली म्हणाली, का ओ मारताय डोळा? मी फोटो काढू का नको, काय ते पत्रात लिवा. मी फोटो काढू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र बघा. बायकोशी बोलत बसलो तरी विद्यार्थी येतात घरी. कुठे गेलो गुरुजी? बायकोशी बोलत बसलो तरी विद्यार्थी येतात घरी. शिकवा की गुरुजी आम्हाला म्हणतात, चला की शाळेवरी. लांब बदली करू का नको, काय ते पत्रात लिवा. लांब बदली करू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र बघा. लग्नाला हा प्रसाद तयार आहे, पण पोरगी काय पसंत पडत नाही. लग्नाला हा प्रसाद तयार आहे, पण पोरगी काय पसंत पडत नाही. जिथे पोरगी पसंत पडते त्यांचं उत्तरच येत नाही. मी लव्ह मॅरेज करू का नको, काय ते पत्रात लिवा. मी लव्ह मॅरेज करू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं पत्र बघा. ST stand वर शीतल म्हणून एका बाईलाच खुणवलं.
ST स्टँडवर शीतल म्हणून एका बाईलाच खुणवलं. त्या बाईनं माझ्याकडे डोळे वटारून पाहिलं. मी झेरॉक्स काढू का नको, काय ते पत्रात लिवा. मी झेरॉक्स काढू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढे बघा.
Disconnected.
Bunty माझे नाव आहे, असतो मी सांगलीत. बंटी माझे नाव आहे, मी असतो सांगलीत. रोज रोज कॉलेजच्या पोरी येतात माझ्या स्वप्नात. मोठ्या दादाच्या आधी माझं बघू का नको, काय ते पत्रात लिवा. मोठ्या दादाच्या आधी माझं बघू का नको, काय ते पत्रात लिवा. पुढचं बघा. डाळिंबाचा बागायतदार मी, पिकवतो डाळिंब भारी. कोण आहे डाळिंब बागायतदार? डाळिंबदार मी, पिकवतो डाळिंब भारी. स्टेटस पाहून रोज मला करतात फोन पोरी. अंजली दिदीच्या आधी माझंच करू का नको, काय ते पत्रात लिवा. अंजली दिदीच्या आधी माझं करू का नको, काय ते पत्रात लिवा. आता शेवटचं पत्र आहे बघा, कोणाचं आहे? शंभू माझा नवसाचा आहे जीव पूजावर. शंभू माझा नवसाचा आहे जीव पूजावर. स्वप्नात मात्र दुसऱ्या लग्नाचे वाजत आहेत सूर. दुसरं लग्न करू का नको, काय ते पत्रात लिवा. दुसरं लग्न करू का नको, काय ते पत्रात लिवा. धन्यवाद.